दशक दुसरा, समास दुसरा, उत्तम लक्षण. श्री गुरुभ्यो नमः. हे श्रोतेजन हो, आता उत्तम गुणाबद्दल सांगत आहोत. जागृत व्हा. या गुणामुळे सर्वज्ञतेचे रहस्य हस्तगत होते. वाट विचारल्याशिवाय जाऊ नये. फळ ओळखल्याशिवाय खाऊ नये. रस्त्यावर पडलेले पदार्थ एकदम घेऊ नये. अतिवाद घालू नये. पोटात कपट असू नये. शोध घेतल्याशिवाय हीन कुळातील स्त्रीबरोबर विवाह करू नये. विचार केल्याशिवाय बोलू नये. विवंचनेशिवाय चालू नये. कोणत्याही कारणास्तव मर्यादा ओलांडू नये. प्रेम नसेल तर रागावू नये. चोरांना ओळख विचारू नये. विचार न करता रात्री प्रवास करू नये. लोकांची भीड मोडू नये. पापाचे धन जोडू नये. काहीही झाले तरी पुण्यमार्ग सोडू नये. निंदा द्वेष करू नये. दुष्टांची संगत धरू नये. शक्तीच्या जोरावर धनाचे स्त्रीचे हरण करू नये. वक्त्याला खोदून खोदून विचारू नये. त्यांची एकाग्रता भंगवू नये. कोणत्याही परिस्थितीत विद्याभ्यास सोडू नये. तोंडाळाबरोबर भांडू नये. वाचाळाला डिवचू नये. आपल्या अंतरंगात सत्संगात खंड पडू देऊ नये. मर्यादित रागावू नये. प्रेमाच्या लोकांना दुःख देऊ नये. एखाद्याने समजावून सांगितले तर त्यांची मनात उपेक्षा करू नये. क्षणोक्षणी रागावू नये. खोटे सामर्थ्य सांगू नये. कार्य न करताच आपल्या शौर्याचे वर्णन करू नये. एकदा बोललेली गोष्ट विसरू नये. प्रसंगोपात आपले सामर्थ्य दाखवायला मागे पुढे पाहू नये. आपण काहीही न करता निष्कारण दुसऱ्यांचा तिरस्कार करू नये. आळसात सुख मानू नये. चहाडी सांगणाऱ्यांकडे लक्ष देऊ नये. पूर्ण विचार न करता कोणतेही कार्य करू नये. पुरुषार्थ सोडू नये. सदैव कष्ट करण्याचा विषाद मानू नये. सभेत लाजू नये. निरर्थक बोलू नये. काहीही झाली तरी पैज मारू नये. कोडी घालू नयेत. अतिचिंता करू नये. सुस्कारे सोडत बसू नये.
परस्त्रीकडे वाकड्या नजरेने बघू नये. कोणाचेही उपकार ठेवून घेऊ नये. एक वेळ तसे घडले तरी त्याची परतफेड केल्याशिवाय राहू नये. कोणालाही पीडा देऊ नये. विश्वासघात करू नये. स्वच्छतेशिवाय राहू नये. मलिन वस्त्र नेसू नये. बाहेर जाणाऱ्याला कोठे निघालास असे विचारू नये. विशालता सोडू नये. दुसऱ्यांचे अधीन होऊ नये. कोणावरही आपला बोजा घालू नये. हिशोबाशिवाय देण्याघेण्याचा व्यवहार करू नये. कनिष्ठ लोकांकडून कर्ज घेऊ नये. आपल्याकडे ओळखपत्र असल्याशिवाय अधिकाऱ्याकडे जाऊ नये. दुसऱ्यांवर खोटे आरोप करू नयेत. जमलेल्या लोकांना खोटे पाडू नये. आदर नसताना आपणहून बोलायला जाऊ नये. असहनीय होईल असे वागू नये. अन्याय नसताना शिक्षा देऊ नये. गर्वाने अनितीने वागू नये. अतिभोजन करू नये. अतिनिद्रा करू नये. कुसंगतीत फार दिवस राहू नये. आपला परिचय आपणच करून देऊ नये. आपली कीर्ती आपणच गाऊ नये. आपणच गोष्ट सांगून आपणच हसू नये. तंबाखू खाऊ नये. मादक वस्तूचे सेवन करू नये. वंचना करणाऱ्यांशी मैत्री करू नये. कोठे गेले तरी कामाशिवाय राहू नये. तुच्छतापूर्वक बोललेले सहन करू नये. आपण वडील असलो तरी कष्टाशिवाय दुसऱ्यांचे अन्न सेवन करू नये. तोंडांमध्ये शिव्या असू नयेत. दुसऱ्यांना पाहून हसू नये. कुलवंताच्या अंगी उणिवांचा शिरकाव होऊ नये. दिसेल ती वस्तू चोरू नये. अतिकृपण होऊ नये. नातेवाईकांबरोबर भांडू नये. कोणाचाही घात करू नये. खोटी साक्ष देऊ नये. कधीही रीत सोडून वागू नये. चहाडी करणाऱ्यांचे ऐकून दुसऱ्यावर चोरीचा आरोप करू नये. परस्त्री संग करू नये. कोणाच्याही पाठीमागे त्याच्या उणिवाबद्दल बोलू नये. प्रसंगोपात धैर्य गमावू नये. सत्वगुण सोडू नये. शरण आलेल्या शत्रूला शिक्षा करू नये. थोडासा पैसा मिळू लागला की हुरळून जाऊ नये.
ईशभक्ती करण्यास लाजू नये. श्रेष्ठ लोकांसमोर अमर्यादेने वागू नये. ढ माणसाबरोबर संबंध ठेवू नये. अंधारात हात घालू नये. दुर्लक्ष करून आपली वस्तू विसरू नये. स्नान संध्या सोडू नये. कुलाचार मोडू नये. अंगचोरपणा करीत अनाचार करू नये. कीर्तन करणे सोडू नये. निरूपण सोडू नये. प्रपंचासक्तीने परमार्थ सोडू नये. देवाचा नवस बुडवू नये. आपला धर्म उडवू नये. विचार न करता वाटेल तसे वागू नये. निष्ठुर होऊ नये. प्राणीवध करू नये. पाऊस वारा पाहूनही बाहेर निघू नये. सभा पाहून खचू नये. योग्य वेळी उत्तर न देता गप्प बसू नये. दुसऱ्यांनी आपल्याला तुच्छ लेखले म्हणून धैर्य गमावून बसू नये. गुरु केल्याशिवाय राहू नये. नीच जातीचा गुरु करून घेऊ नये. वैभवाचे दिवस शाश्वत राहतील असे मानू नये. सत्यमार्ग सोडू नये. असत्याचा अभिमान कधीही बाळगू नये. दुष्कीर्ती वर्जावी, सत्कीर्ती वाढवावी आणि विवेकाने सत्याचा मार्ग धरावा. हे उत्तम गुण जो ग्रहण करीत नाहीत तो मानव कुलक्षणीच होय. त्याचे लक्षण पुढील समासात ऐका. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे द्वितीय दशके उत्तम लक्षण नाम द्वितीय समासः.